आषाढी अमावस्या किंवा गटारी अमावस्या किंवा दीपपूजनाची अमावस्या ही शनिवार दिनांक 3 ऑगस्टला का रविवार 4 ऑगस्टला याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ पाहिले असतील जे आषाढी अमावस्येच्या विषयीचे आहेत, त्याबरोबर श्रावणाचे आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर अवश्य पहा. तर अमावस्या हा दर महिन्याला शेवटचा जो दिवस असतो मराठी महिन्याचा, त्याला अमावस्या असे म्हणतात. आणि अमावस्यापासून आपण दुसऱ्या महिन्याला सुरुवात करत असतो. त्यामुळं ही जी अमावस्या आहे, जी येणारी आषाढी अमावस्या, ही 3 तारखेला येणार आहे का 4 तारखेला येणार आहे, आणि त्याच्यापासून पुढे श्रावण महिना जो आपला महत्त्वाचा महिना आहे त्या महिन्याला सुरुवात होत आहे. तर अमावस्या तिथी ही दुपारी म्हणजे शनिवारी 3 तारखेला दुपारी 3 वाजून 50 मिनिटानंतर अमावस्या तिथी ही सुरू होत आहे आणि 4 तारखेला रविवारी ती सायंकाळी 4 वाजून 32 मिनिटापर्यंत आहे. आता ही तर प्रत्येक अमावस्याला वेगवेगळी भूमिका आपण घ्यायची असते. त्यात उगवती अमावस्या कोणती? तर दीपपूजनाची आपली अमावस्या आहे, पण इथं दीपपूजन जे आहे ते आपण दिवा लावायचा नसतो, तर दीपांची आपण पूजा करायची असते. ती पूजा कशी करायची, का करायची, त्याविषयीचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे देणारच आहे. पण ही जी अमावस्या सुरू होते ती 3 तारखेला शनिवारी 3 वाजून 50 मिनिटांनी होते. तर ही अमावस्या उगवती नाही. उगवती म्हणजे सूर्याला धरून जी अमावस्या असते ती उगवती अमावस्या ही त्या दिवशी नाही. आणि दीपपूजन हे संध्याकाळी नसल्यामुळे ही शनिवारी 3 तारखेला आपण अमावस्या तिथी ही आपण पाळायची नाही किंवा अमावस्या तिथीला शनिवारी संध्याकाळी आपण दीपपूजन वगैरे करायचं नाही. आता जी उगवती अमावस्या आहे ती रविवारी 4 तारखेला आहे. तर अमावस्या तिथी ही 4 तारखेला रविवारी सायंकाळी 4 वाजून 32 मिनिटा 4 वाजून 42 मिनिटापर्यंत आहे. आणि आपल्याला जे दीपपूजन करायचं आहे ते सकाळी करायचं असतं. इथं संध्याकाळचा काय संबंध नाही किंवा संध्याकाळी आपण दिवा लावायचा नाही किंवा दिव्याचं पूजन करायचं नाही. तर हे दीपपूजन जे असतं ते दीपपूजन आपण सकाळी करायचं असतं. जे आपण देवपूजा करतो त्यावेळेस आपण हे दीपपूजन करायचं असतं. त्यामुळं जी अमावस्या तिथी आहे ती ही रविवारी 4 ऑगस्ट रोजी सकाळी उगवती जी अमावस्या आहे त्या दिवशी आपण दीपपूजन अमावस्या ही करायची आहे. आणि दीपपूजनाची अमावस्या ह्याला गटारी अमावस्या का म्हणतात, त्या गटारी अमावस्या का म्हणतात याविषयीचा सुद्धा माझा पुढचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर या अमावस्येला दीपपूजनाची अमावस्या, कारण त्या दिवशी आपण दीपपूजन करत असतो, त्यामुळं ह्या अमावस्येला दीप पूजन अमावस्यासुद्धा म्हणतात किंवा ह्याला आषाढी अमावस्यासुद्धा म्हणतात. तर आषाढ महिन्याची जी म्हणजे सांगता आहे ती आषाढ महिन्याची सांगता असल्यामुळे ह्याला आषाढ अमावस्या म्हणतात. आणि तिथून पुढे ह्या श्रावणाला सुरुवात होत असते, श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. आणि या श्रावण महिन्याला सुरुवात, श्रावणातले सोमवार किती आहेत, कोणत्या सोमवारी कोणती मूठ आपण शिवमूठ व्हायची याविषयीचे व्हिडिओ माझे पुढे येतच राहतील. तर आपण फक्त एवढं लक्षात ठेवायचं की जी 4 तारखेला रविवारी येणारी जी अमावस्या आहे तिला दर्श अमावस्या असं म्हणतात. तर ही दर्श अमावस्या जी आहे तीच आषाढी अमावस्या आहे, तीच गटारी अमावस्या आहे. आणि या अमावस्येच्या दिवसापासून आपण पुढे श्रावण महिना आपण साजरा करायचा आहे. आणि ह्या अमावस्येला आपण सकाळी हे दीपपूजन करायचं. ते दीपपूजन कसं करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर ते दीपपूजन आपण सायंकाळी 4:42 अमावस्या तिथी संपते, म्हणजे तोपर्यंत आपण दीपपूजन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या 4 तारखेला रविवारी आषाढी अमावस्या, गटारी अमावस्या आणि दीपपूजनाची अमावस्या ठरून त्या दिवशी आपण दीपपूजन सकाळी उगवती अमावस्या असल्यामुळे सकाळी आपण करायचं आहे. आणि आपण दीपपूजन मोठ्या उत्साहाने थाटाने आपण करायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.